नमस्कार मित्रांनो, खूप दिवसामधून आपल्या ब्लॉगवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही सगळ्यांनी रिझाईन टाकून सध्या आम्ही चालल्या दुर्गाडी किल्ल्यावर दर्शनाला. नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दादाला बघून घ्या तुम्ही, हे रिझाईन टाकून आल्या आणि कामाला.
दोनदा झाले माझा.
दोनदा आले, हप्त्याचा टेन्शन आहे. बघून घेऊ आम्ही पुरं काय आहे त्या. चला भेटू तुम्हाला आता पुढे. आम्ही सध्या रोडो आहे, रोडो मोबाईल नाही आपण चालू शकत. चला रे, चला तर भेटू. अरे पुरा चष्मा घालून आले यार. ते कुठं ते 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 जातील घरा, या, कामाला जातील आपल्याला बसून. एकजूट आहे काय? एकजूट आहे काय तुमची? त्या आईला डिपार्टमेंट सोडून आल्या. हा? हा? बोल काहीतरी. हे गुंगा बोला. चला गुंगा, आज मीटिंग मध्ये आमचा गुंगा सुद्धा बोललेला आहे. चला तर आता डायरेक्ट तुम्हाला दुर्गाडी किल्ल्यावर भेटू, नाही तर पोलिसांनी पकडल्यावर भेटू. पाहत राहा आमचा युट्यूब चॅनल. आनंद, बंदे लोगों को फोन किया है क्या? बंदे लोगों को. तर मित्रांनो, आता आपण चालले एकविरा आईच्या दर्शनाला बारावे गावामध्ये. मानव, मानव काय बोलतो, कुठे चालले आपण? मानव कुठे चालले? हा, आई माऊलीच्या दर्शनाला. कुठं? दर्शनाला.
कुठं चाललो? कुठं? अनिल भाऊ, काहीतरी दोन शब्द. अनिल भाऊ, दोन शब्द.
आई माऊलीचा. तर मित्रांनो, आता आपण बाराव्या गावामध्ये आलेलो आहो, आई माऊलीच्या मंदिराच्या इथं. नाही, आपल्या काकाचा घर आहे, मामाचा नाही, काकाचं घर आहे आपल्या. चला आता दर्शन घेताना थोड्याशा व्हिडिओ काढू, फोटो काढू ना परत दुर्गाडी जायला निघू. पाहत राहा आपला चॅनल.
मानवता विचार केली काय?
फोटो काढा ना. मित्रांनो, आता आपण दुर्गाडी किल्ल्याच्या इथे पोहोचलेलो आहोत ना. भाई डबल लप्पाला घेतला सध्या त्यावी. एकाची गाडी बघायला चेहऱ्यावरून तुम्हाला समजत असेल.
किती वाजता?
ठीक आहे. काय काही नाही, त्याच्या हेल्मेट राहणार नाही राहणार. दोन दोन बॅग आहेत, रेनकोट पण आहे.
कोण नाही नेत, घे तू ठेव. कोण नाही नेत.
तर आपण भेटू आता मंदिराच्या इथे डायरेक्ट तुम्हाला, कारण की चालताना इथं व्हिडिओ काढू शकत नाही आपण, जास्त मोठी होईल. चला.
बघा, आता आलेलो आहेत आम्ही.
ए, मला कुलकुला कोण घेईल? मी टोल नको फ्रेंच का
गाडी की आपली.
चला, आपण आता दुर्गाडीला फिरू. दुपारचे फिरायला आल्या लोक, रातचे येतात. चालू. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत दुर्गाडी किल्ल्यावर. आता आपल्याला व्हिडिओ काढू देतील का नाही माहित नाही पुढं, पण आल्या दर्शनाला आपण आता. तर चला. कोणला 500 रुपयाची फाईन लागलेली आहे मानवला. ठीक आहे, ऑनलाईन 500 रुपये फाईन. ठीक आहे, कॉंग्रॅच्युलेशन. चला, होईल.
टेन्शन दाखव रे.
भाई, किती फाईन लागला? ठीक आहे, चल असो, आधार भेटतील तुला. ऐकल्या ना, घालवली इज्जत घालवली. हा? काय घरी. आता दुर्गाडीच्या जत्रेतून मी फक्त इथे ही घेतले आमच्या दीदीला, जरा शिकू दे नाही का.
दर्शन वगैरे झालेलं आहे.
दर्शन वगैरे मस्त झालेलं आहे. आता घराला, आता डायरेक्ट आम्ही इथले घराला आहो.
आता आम्ही कॉल करतो.
तिथे बाय बाय. रस्त्याचा काही तुम्हाला दाखवित नाही व्ह्यू, पकडला बिकडला तर वाट लागेल. एक आमच्यातले काल्या गेलेला आहे भेटायला, समजून जा कोणाला भेटायला जातो तो. चला बाय. पाहत राहा आमचा युट्यूब चॅनल, असाच रोज कवा कवा परतान व्हिडिओ. चला बाय.